तर मित्रांनो, थोड्याच वेळात आमचा फ्रीज येणार आहे, कारण आता फोन आलता त्याचा आणि स्वाती खुश झाल्या, कारण की नवीन फ्रीज, मोठी लोक, आता स्वाती मोठी माणसं, मोठा फ्रीज, मोठा मोबाईल.
फ्रीजच्या वाट बघण्यात झोप झाली एक.
<laughs> तर आता येत आहे फ्रीज, थोड्याच वेळात येत आहे. आलं की पुढं आपण शूट करूया. हे मित्रांनो, कसा आहेसा? भरायसा. तर आज स्वातीला घेतलेलं दुसरं सरप्राईज म्हणजेच आमचा नवीन फ्रीज येणार आहे आणि त्या फ्रीजसाठी आता इथं जागा करत आहे आणि त्याच्या आधी जरा फ्रीज बायको माझी स्वच्छ करत आहे. तर मी तुम्हाला दाखवतो आमचा पहिला जुना फ्रीज कसा आहे आतनं, ते बघूया आपण. तर हे वरचा कप्पा आहे आमच्या जुन्या फ्रीजचा आणि हे खालचा कप्पा आहे. तर हे बघा, हे खालच्या कप्प्यातले आता स्वातीने यातले ते सेल्फ काढलेले आहेत पुसायसाठी, धुवायसाठी. आणि अशा तऱ्हेने हा आमचा जुना फ्रीज आहे. तर आता फ्रीजची साफसफाई करत आहे स्वाती आणि हा फ्रीज एका मित्रा थ्रू देणार आहे मी आता. तर आज हा फ्रीज इथली जागा सोडून दुसरीकडे शिफ्ट होईल, कारण इथं आमचा नवीन फ्रीज येणार आहे. तर आम्ही आतुरतेने वाट बघतोय कधी ते नवीन फ्रीज येतोय, बघूया तर कधी येतोय ते. तर हे बघा, इथं मटन ग्रेव्ही, मटन बिर्याणी, चपाती, कांदा. तर अशा पद्धतीने आजचं जेवण आहे. आता मस्त पैकी जेवतो पहिला आणि मग यात्रेला जाणार आहे आम्ही. आज टेंबला मरगाबाईची यात्रा आहे आमची. यात्रेला निवद दाखवायला लागतंय टेंबला मरगाबाईला. निवद दाखवून मस्त पोरं एन्जॉय करणार. पाऊस जरा कमी आहे आज, पण पाऊस येतोयच तिथं, त्यामुळे आम्ही निवद दाखवून लगेच येणार आहे परत घरी. तर चला, अजून आमचा फ्रीज यायचा, कधी होते काय माहिती. फ्रीज यायची वाट बघालोय, फ्रीज आला की दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, थोड्याच वेळात आमचा फ्रीज येणार आहे, कारण आता फोन आलता त्याचा आणि स्वाती खुश झाल्या, कारण की नवीन फ्रीज, मोठी लोक, आता स्वाती मोठी माणसं, मोठा फ्रीज, मोठा मोबाईल.
फ्रीजच्या वाट बघण्यात झोप झाली एक.
<laughs> तर आता येत आहे फ्रीज, थोड्याच वेळात येत आहे. आलं की पुढं आपण शूट करूया.
मर्दा ते रात्रीचं माझं आहे. अरे काय तर तुला सांगायचं.
आता फ्रीज आलेला आहे,
आता फास लावून घ्यायचं.
पाहू शकता.
काय कसं संजू बाबा.
तर आला आहे असा सरप्राईज फ्रीज. ते काढायला लागले टेम्पोमधनं. लय भारी वाटायला, एक्साइटमेंट वाढत आहे. कधी घरात येतोय आणि कधी त्याला अनबॉक्स करतो.
थांब की. पुढे तुझ्या वर.
जरा.
जरासं. या पट्ट्यावर.
थोरला काय हो?
वडा की. हा, थांब.
सलमान मागे जावा. माझं बी. एक साईड कुठे ते दाम दिसतो ना दोन.
हा, जाऊ दे.
बंडा भाऊ जरा धर वर.
चला चला, जाऊ दे.
जाऊ दे चला. हे मागं उचल ना सलमान.
सलमान. सलमान, खाली हात घाल.
हे नाही जाणार कोण द्याला.
ए, चल जाते. वरती बघा हा, चल. खाली हात घाल किती.
2 सेकंड, दोरी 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 जरासा खाली घ्या.
दोरीचे कापड काढा. हा.
जरा सायकल काढाव.
जागो. सायकल कड बँक.
पाठी मागणं उचला हाय तरी.
आता काल होऊन चालत नाही ना.
पटला का?
तुम्ही फ्रीजचा साईज बघूच शकता. ग्राउंड लेवलपासून जेवढा हा पोल आहे, म्हणजे बांबू आहे, तेवढा अप्रॉक्सिमेटली हाईटचा आहे.
पाठी असं धरा तुम्ही.
अबे मी काय सांगतोय काय जरा थांबा की. हा कसं जरा कसं मंदर पट्ट्या दोन. हा चला रे बकरी बकरी. अरे बाय. हा एका साईडला व्हायला जरा खाली वाका.
खाली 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 तटाव.
खाली वाग जरा.
अजून जरा खाली घ्या.
तुम्ही इमॅजिन करू शकता आमच्या फ्रीजचा ह्युजनेस की आमच्या एवढ्या मोठ्या डोरमध्ये सुद्धा तो एंटर करत नव्हता इझिली.
जरा पुढं वर वर पुढं. हा
दादा, आपल्याला ना पहिला तिथला फ्रीज फक्त इथं ऍडजस्ट करायला पाहिजे.
At last,
ते फ्रीज फक्त आपल्याला इथं ठेवायला पाहिजे आणि हे तिथं शिफ्ट करायला पाहिजे.
welcome to our home.
दादा, ह्यो फ्रीज आपला इकडून जाणार नाही.
ह्यो फ्रीज तुम्ही आता बघू शकता कम्पॅरेटिव्हली केवढा मोठा आहे ह्याच्यापेक्षा.
हे तिथंच ठेवायचं, त्याशिवाय पर्याय नाही आपल्याला.
हा फ्रीज केवढा मोठा आहे कम्पॅरेटिव्हली ह्याच्यापेक्षा.
वर उचलून
ह्यो अप्रॉक्सिमेटली माझ्या हाईटपेक्षा तर जरासा लहान येतो, बट हा more than 2 feet I think वरती जात असेल.
आता जसं वर उचलला तसा उचलून जरा शिफ्ट करायला पाहिजे. हे बरोबर आता करणार काय त्याला?
त्याच्यावर उचला पाहिजे त्याला निजंगवर.
Know you're scared, you wanna hide away sometimes. I know you hurt.
तर प्रॉब्लेम असा झाला आहे की आता ह्या दिवशी तरी आज आम्ही अनबॉक्स नाही करू शकणार फ्रीज, कारण जे ते इन्स्टॉलेशनवाले जे येणार आहेत ते सॅमसंगवाले किंवा आपण ते शोरूमवाले बोलू शकतो, इलेक्ट्रॉनिकच्या दुकानातमधले आम्हाला जे भेटले होते ते त्यांनी लोक एक माणसाला पाठवतील किंवा त्यांच्या टीमला पाठवतील अनबॉक्स करायला. त्याशिवाय आम्ही किंवा कोणी नाही करू शकत. सो एक दिवस आम्हाला वेट करायला लागेल, कारण ते उद्या येणार आहेत.
तर जुना फ्रीज आता या दादानी घेतलेला आहे आणि तो आता गाडीमध्ये पॅक होत आहे आणि आमचा जुना फ्रीज आता या दादानी घेतलेला आहे, पाहू शकता.
तर नवीन ज्या गाडीतनं आणला होता फ्रीज त्याच गाडीतनं जुना पण जात आहे, त्यामुळं आम्ही टेन्शन फ्री झालेलो आहे. तर स्वातीला जरा दुःख होत आहे जुना फ्रीज जात आहे म्हणून.
खूप वर्ष वापरला ना. छान होता आमचा फ्रीज. थोडस घ्यायची गरज झाली म्हणून आता घ्यावी लागला. चाललाय आमचा फ्रीज.
तर आता आमचा फ्रीज चाललाय. तर ह्या गाडीत आमचा फ्रीज आहे आणि ही गाडी आता निघत आहे आमचा फ्रीज घेऊन. आणि त्यात पाऊस पडत आहे जोरात आणि आमचा फ्रीज गेलेला आहे. तर सदर व्हिडिओ हा खूप मोठा आणि खूप लेंदी झाल्यामुळं मला या व्हिडिओचे भाग पाडायला म्हणजे मला हे व्हिडिओ 2-3 पार्टमध्ये करावा लागणार आहे, कारण की व्हिडिओ खरंच खूप मोठा झालेला आहे. तर हे जे 2-3 पार्ट तुम्हाला बघायला भेटतील, हे फ्रीजचा जो नवीन फ्रीजचा व्हिडिओ आहे, तर प्लीज आवर्जून बघा सगळ्यांनी. आणि हा पहिला पार्ट आहे, तर हा पार्ट आता मी इथं स्टॉप करत आहे. आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, अद्याप सबस्क्राईब केलं नाही तर प्लीज सबस्क्राईब करा. तर तुम्ही आहे म्हणून आम्ही आहे एवढं लक्षात ठेवा. तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशीत, म्हणजे ह्याच्या पुढील भागात. तर चला, जय शिवराया.